Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
aundh गावातील यमाई देवी मंदिरासमोरील गुरव गल्ली ते कुंभारवाडा येथील रस्त्याचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे चालू असल्याने गुरव गल्ली नागरिकांनी या रस्त्याचे काम तत्काळ बंद पाडले आहे.
यमाई देवीच्या मंदिरासमोरचा जो रस्ता आहे गुरवगल्लीतला, ते गुरवगल्ली ते कुंभारटेक हा जो रस्ता चालू आहे, हा रस्ता कॉन्ट्रॅक्टरला 2-3 वेळेला सूचना देऊन सुद्धा त्यांना हा पावसामध्ये रस्ता चालू केलेला आहे. काल दिनांक 18 होती नाही का, काल 17 तारखेला हा सकाळी 11:30 वाजता मोठी खडी टाकली गेली. सकाळी पाऊस झालेला होता. 11:30ला त्यांनी खडी टाकली आणि खडी टाकल्यानंतर लगेच 2-3 वेळेला फक्त रोलर फिरवला आणि रोलर फिरवल्यानंतर पुन्हा लगेच दुपारी खडी लहान खडी आणि डांबर टाकून त्यांनी रस्ता चालू केला. पाऊस चालू असताना सुद्धा त्यांना आम्ही विनंती केली, बाबा आता तुम्ही पावसात काम करू नका, खडी तुम्ही चांगली रोलिंग करा, 2 दिवस रोलिंग करा. 2 दिवस रोलिंग झाल्यानंतर तुम्ही त्याचा रस्त्याचं पूर्ववत काम चालू करा. परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरनं आमचं न ऐकता ऐरारावीची भाषा केली. तो बंडा कोण सावंत म्हणून एक आला, तो सुपरवायझर म्हणून म्हटला मी शासनाचा माणूस आहे म्हटला, परंतु त्याचं काही कारण नसताना त्यानं राजकारणाचा इथं विषय काढला. राजकारण आम्हाला करायचं असतं तर आम्ही संपूर्ण गावाची कामाची चौकशी लावली असती, परंतु आम्हाला त्याची काय देणं घेणं नाही. आमच्या गल्लीपुरता आमचा हा विषय होता, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरनं आमचं न ऐकल्यामुळं आम्ही रस्ता बंद पडला. आज सकाळी या ठिकाणी माननीय साहेब सानप साहेब या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी इथं आलेले आहेत. त्यांनी रस्त्याची पाहणी केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की हे अयोग्य काम आहे, मी तुम्हाला चांगला रस्ता करून देण्याची ग्वाही देतो. साहेबांचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.